Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मूळ पुण्याचा, हजारो वाहनांचा मालक. इंदोरीकर महाराजांचे जावई नक्की कोण? मुलगी ज्ञानेश्वरी नक्की कुणाची पत्नी होणार? महाराष्ट्रातील कुणाला इंदोरीकर महाराज माहीत नाही असं होणार नाही. एकतर तुम्ही त्यांचे चाहते असाल किंवा त्यांची मतं तुम्हाला पटत नसतील. काहीही असो, पण इंदोरीकर हे सगळ्यांना माहिती आहेत आणि त्यात इंदोरीकर महाराजांच्या कन्येचा साखरपुडा चार नोव्हेंबरला पार पडला. अतिशय थाटामाटात पार पडलेल्या या साखरपुड्याची सोशल मीडियावर भारी चर्चा रंगली. कुणी या साखरपुड्याचं कौतुक केलं तर कुणी झगमगाटावरून टीकाही केली. पण या सगळ्यांना एकच प्रश्न पडला, इंदोरीकर महाराजांनी ज्यांच्या हातात आपल्या मुलीचा हात दिला तो इंदोरीकर महाराजांचा जावई नक्की कोण? तर याच प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओत देतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिला प्रश्न, इंदोरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा कधी झाला आणि जावई कोण? तर इंदोरीकर महाराजांना एक मुलगी आहे, तिचं नाव ज्ञानेश्वरी, जी उच्च शिक्षित आहे. पुण्याला शिक्षण झालं तर इंदोरीकरांचा जावईही पुण्याचाच, त्याचं नाव साहिल चिलाप. तोही मूळ पुण्याचाच. जुन्नर तालुक्यातलं काटेडे येणेरे हे त्यांचं मूळ गाव, पण सध्या नवी मुंबईत राहतो. नवी मुंबईत ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, ज्यात शेकडो गाड्या आहेत. वडिलांचं नाव सुनील तर आईचं नाव मनीषा. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा हा संगमनेरमध्ये झाला. इथल्या वसंत लॉन्समध्ये हा कार्यक्रम पार पडला, ज्याला अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावली. पण तिथंही इंदोरीकर महाराज अतिशय साध्या पेहरावात पाहायला मिळाले. खरं पाहायला गेलं तर इंदोरीकर महाराजांचं मूळ नाव निवृत्तीनाथ काशीनाथ देशमुख. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात त्यांचं मूळ गाव इंदोरी आणि याच इंदोरी नावावरनं त्यांना नाव मिळालं इंदोरीकर. मुलींवरच्या त्यांच्या वक्तव्यामुळं ते अनेकदा चर्चेत राहिलेत. मुलींना मोबाईल देऊ नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्या पळून जातील. याशिवाय मुलगा आणि मुलगी होण्यासाठी काय करावं याबद्दलचंही त्यांचं वक्तव्य वादात राहिलं होतं. पण आपल्या मुलीच्या साखरपुड्यात ते अगदी खुश पाहायला मिळाले. समाजाची अनेक बंधनं त्यांनी इथं तोडल्याचं दिसलं. तुम्हाला इंदोरीकर महाराजांच्या जावयाबद्दल माहीत होतं का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच ऑफबीट व्हिडिओ पाहण्यासाठी
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.